हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मस्त मजेत ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात एका नवीन रेसिपीसोबत करत आहे. बघा, आज मी तुमच्यासोबत एक छान असा खिरीचा प्रकार शेअर करणार आहे. तर बघा, आज मी कशाची खीर बनवली होती तर gajarachi khir बनवली होती. तुम्ही कधी ट्राय केली नसेल तर नक्की ट्राय करा आणि त्यासाठी तुम्ही ही व्हिडिओ जो आहे हा व्हिडिओ तो शेवटपर्यंत नक्की बघा. बघा मी काय केलेलं आहे, इथे 2 गाजर घेतलेले आहे, स्वच्छ धुतले होते, वरची साल काढून घेतली आणि आपले आलं किसण्याची जी किसणी असते त्यावरून छान असे किसून घेतलेले आहेत. बघा इथे असं छान गाजर किसलेलं आहे आणि साधारणतः जो गाजराचा किस आहे तो 1 कप होईल इतपत झालेला आहे. एक वाटीभर 1 कप आहे माझ्याकडे, त्यांनी तितका झालेला आहे हा गाजराचा किस. आता ज्यामध्ये मी खीर बनवणार आहे ते पातेलं ठेवलं आणि त्याच्यामध्ये 2 चमचे तूप टाकलेलं आहे. छान तूप गरम झाले की त्यामध्ये जो बारीक केलेलं गाजर आहे, किसलेलं जे गाजर आहे ते टाकलं. छान त्या तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे, छान असं खरपूस वास येईपर्यंत ना भाजलेला छान भाजून घेतलं गाजर त्यामध्ये. आता जितकं गाजर होतं त्याच्या दुप्पट, म्हणजे माझ्याकडे 1 कप गाजर होतं तर मी दुप्पट म्हणजे 2 कप दूध ह्यामध्ये वापरलं होतं. आता बघा, तुमच्याकडे जर दूध नसेल पूर्ण तर अर्धा कप म्हणजे अर्ध दूध अर्ध पाणी असं वापरू शकता. इथे मी 2 कप दूध घातलेलं आहे. आता छान अशी ह्याला उकळी येऊ द्यायची. आता ह्याच्यात साखर किती घालायची तर 1 कप किस होता तर मी अर्धा कप इतकी साखर घातलेली आहे. गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मला मध्यमच आवडतं गोड तर मी तितकं घातलेलं आहे, साखर घातलेली आहे. आता बघा छान अशी उकळी येऊ द्यायची. त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत, काजू बदाम पिस्ता बारीक बारीक तुकडे करून टाकलेले आहेत. ते छान शिजत आहेत तोपर्यंत मी इकडे थोडंसं दूध घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा कस्टर्ड पावडर व्हॅनिला फ्लेवरची जी आहे ती मिक्स केली दुधामध्ये, पातळ बनवून घेतलेली आहे आणि ती त्या खिरीमध्ये मी टाकणार आहे. बघा खीर छान शिजत आली आहे. त्यामध्ये ते जे मी बनवलं होतं मिश्रण ते टाकलेलं आहे कस्टर्ड पावडरचं आणि छान दाटसर अशी ही खीर झालेली आहे. अजून एक 2-3 मिनटं अशी छान उकळी येऊ द्यायची आहे. साधारणतः खीर ही पूर्णपणे शिजली आहे आणि आपण एखादं दुसऱ्या मिनटात गॅस बंद करणार आहे तर त्यावेळी त्यामध्ये वेलची पावडर टाकायची आहे, जेणेकरून काय होतं ना, वेलची पावडरचा वास जात नाही, वेलचीचा वास जो आहे तो जात नाही. तर बघा इथे ही खीर आपली तयार आहे, छान शिजली आहे आणि खूप छान अप्रतिम दिसतीये. तर बघा ही खीर तुम्ही तशीच सुद्धा खाऊ शकता किंवा एखादे पाहुणे आले अचानक तर त्यांच्यासाठी सुद्धा बनवू शकता. मस्त अशी खीर मी एका बाउलमध्ये घेतली, त्यावरती सुकामेवा थोडासा टाकला, थोडंसं केशर टाकलेलं आहे आणि मस्त खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye.